महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे वाढदिवसानिमित्त प्रभाग क्रमांक 27 मधील अंबड गावामधील मनपा शाळा क्रमांक 77 आणि 78 मध्ये तसेच माध्यमिक विद्यालयमध्ये शालेय साहित्याबरोबरच लाडूचे वाटप करण्यात आले. यावेळी माजी सभापती तथा माजी नगरसेवक उत्तम नाना दोंदे यांच्या वतीने तसेच सुमित दातीर, कैलास दातीर, नितीन दातीर, गोरख दातीर यांच्या सहकार्याने शालेय विद्यार्थ्यांना लाडूचे वाटप करण्यात आले. नाशिक शहरासह सिडको परिसरात विविध कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आले आहे. तसेच वाढदिवसानिमित्त शहर सप्ताह देखील चालू आहे. उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या वाढदिवसानिमित्त अंबडगाव परिसरात शिवसेना शिंदे गटाच्या पदाधिकारी उपस्थित होते. या कार्यक्रमाचे आयोजन सिडकोचे माजी सभापती उत्तम दोंदे यांच्या मार्गदर्शनाखाली सुमित दातीर, कैलास दातीर, नितीन दातीर, गोरख दातीर यांनी आयोजन केले होते.
हे आनंद दिघे यांनी उभी केलेली माणसं आहेत, त्यांच्या तालमीत तयार झालेली माणसं आहेत.
बोलतो तसाच वागतो, वचनाचे मोल जाणतो, माणसातला देव हा माणसात देव शोधतो, आसवे पुसावयास तो धावतो हाकेस दिन रात. अनाथांचा नाथ, गरिबांची साथ, मदतीचा हात एकनाथ, शत्रूंना मात लढतो बिनधास्त, साऱ्या मुखात एकनाथ. अनाथांचा नाथ, गरिबांची साथ, मदतीचा हात एकनाथ, शत्रूंना मात लढतो बिनधास्त, साऱ्या मुखात एकनाथ.
नाशिकच्या जनतेने मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांना कॉमन मॅन म्हणून नवी ओळख दिली आहे आणि म्हणूनच वाढदिवसही कॉमन मॅनचा आहे असं यावेळी सांगण्यात आले.
महाराष्ट्र राज्याचे लाडके माजी मुख्यमंत्री तसेच विद्यमान उपमुख्यमंत्री, शिवसेना पक्षाचे मुख्य नेते यांच्या 61व्या वाढदिवसानिमित्त आज अंबडमधील मुलींच्या शाळेत शिवसेना पक्षाच्या वतीने, शिवसेना अंबड विभागाच्या वतीने लाडू वाटपचा कार्यक्रम या ठिकाणी अतिशय उत्साहात संपन्न पार पडला. सदर कार्यक्रमानिमित्त आम्ही मुख्यमंत्र्यांचे काम, मुख्यमंत्र्यांचं म्हणजे एकनाथजी शिंदे साहेबांचे काम, एकनाथजी शिंदे साहेबांचे कामाची पद्धत या शाळेतल्या लहान मुलांना समजून सांगितली व कार्यक्रम एकदम यशस्वी पार पडल्याबद्दल सर्व शिक्षकांचे तसेच मुला मुलींचे, सर्व पदाधिकाऱ्यांचे आभार.
राज्याचे उपमुख्यमंत्री माननीय एकनाथ शिंदे साहेब यांच्या वाढदिवसानिमित्त आम्ही माझे शिवसेना अंबड गावाच्या वतीने प्रभाग क्रमांक 27 यांच्या वतीने, आमच्या वतीने, म्हणजे शिवसेनेच्या वतीने मुला मुलींना लाडू वाटप ठेवले होते आणि शिवसेनेने हा कार्यक्रम अतिशय उत्तम पार पाडला.
शालेय शिक्षण मंत्री नामदार माननीय दादासाहेब भुसे साहेब यांचा दौरा आहे आणि आजच्या दिवसाचं अजून एक वैशिष्ट्य म्हणजे आपल्या महाराष्ट्र राज्याचे लोकप्रिय माजी उपमुख्यमंत्री आणि विद्यमान उपमुख्यमंत्री यांचा आज वाढदिवस आहे. आजचा त्यांचा 61वा वाढदिवस आहे आणि त्या 61व्या वाढदिवसानिमित्त आज आपल्या नाशिक महानगरपालिका ISO मानांकित सावित्रीबाई फुले मनपा शाळा क्रमांक 78 या आपल्या शाळेमध्ये नामदार सन्मान्य उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब यांच्या वाढदिवसानिमित्त खाऊ वाटप कार्यक्रमाचं आयोजन या ठिकाणी आपल्या अंबड गावातील सन्माननीय माजी नगरसेवक उत्तम नाना दोंदे तसेच सुमितजी दातीर, नितीनजी दातीर यांच्या संकल्पनेतनं आणि त्यांच्या प्रयत्नातनं या ठिकाणी खाऊ वाटप तसेच लाडू वाटप हा कार्यक्रम या ठिकाणी संपन्न होत आहे. आजच्या कार्यक्रमासाठी या ठिकाणी उपस्थित झालेले आपल्या अंबड गावाच्या प्रभाग क्रमांक 27चे सन्माननीय माजी नगरसेवक श्री उत्तमजी नाना दोंदे तसेच सुमितजी दातीर, नितीनजी दातीर तसेच आलेल्या सर्व पाहुण्यांचे, ज्येष्ठ नागरिकांचे या ठिकाणी मी शाळा क्रमांक 78च्या वतीने सहर्ष स्वागत करतो.
या कार्यक्रमाप्रसंगी मुख्याध्यापिका वैशाली ठोके, राजेश दाभाडे, संजय मोरे, सतीश बच्चाव, सुनीता दशपुते, भारती खैरनार, मनीषा कोष्टी तसेच कर्मचारी माणिक मोरे हे उपस्थित होते. तर प्रास्ताविक राजेश दाभाडे यांनी मांडले. शाळेतील विद्यार्थी, ग्रामस्थ मोठ्या संख्येनं उपस्थित होते. NCN न्यूजसाठी सचिन दिवटे, नवीन नाशिक.